नमस्कार मित्रांनो, आपल्या हरभऱ्याला आता जवळजवळ म्हणजे 90-95 दिवस झालेले आहेत. तर सध्या कंडिशन आपल्या हरभऱ्याची अशी आहे. आपला हा जॅकी 92 18चा प्लॉट होता. <clears throat> 4 फुटी बेडवर बेडच्या दोन्ही साईडला आपण केलेलं होतं. तर सध्या आता कुठं भेडं पडले, म्हणजे जवळजवळ अजून माझ्या मते एक 10-12 दिवस अजून घेईल, पण एकाकडं कुणी येणार नाही असं वाटतंय, कारण कुठं अजून हिरवं आहे आणि कुठं कुठं एकदम वाळून पण गेलेलं आहे. पहा, आपण याचं नियोजन जे पण आहे ते आपल्या चॅनलवर सुरुवातीपासूनच टाकलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि हे घाट्याची पण संख्या बघा, काही अशी जवळजवळ एका फांदीला 8-9, जास्तीत जास्त 8 धरा, 9 पण कोणत्या कोणत्याला आहेत, पण 6पेक्षा कमी नाही, 8-8, 7-8 अशा आहेत. आणि जरा आता हे म्हणजे आता वाळायच्या स्टेजला आल्यामुळं थोडं पण तो जरा गॅप थोडा म्हणजे आता थोडा म्हणजे कमी होऊ लागला आहे. आता ह्या पूर्ण गॅप भरलेला होता, याच्या अगोदर पण आपण सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि आपण काय काय नियोजन केलं होतं हे पण याच्यामध्ये सांगितलेलं आहे सगळं. तर हे बघा ना, पूर्ण घाटे एकदम आता हे झाले. तर बघा, हरभरा पूर्ण बनलेला आहे ह्याच्यात. बघा सध्याची कंडिशन. बघा, एका एका फांदीला आणि फूट पण भरपूर केलेलं आहे बरं का. आपण याला ड्रीपद्वारेच पाणी दिलेलं आहे, हे आतमध्ये ड्रीप आहे. आपल्याला हरभरा पीक घेत असताना एक गोष्ट कधी पण लक्षात घ्या, सगळेजण सांगतात की 35-40 दिवसालाच पाणी द्यायचं आणि त्याच्यानंतर पाणीच द्यायचं नाही, एकदम घाटे लागल्याच्या नंतर द्यायचं. पण माझं म्हणणं असं आहे की जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तसा हरभरा वाढत नाही, त्याची फूट होत नाही, तोपर्यंत तुम्ही पाणी द्या. अगदी 1.5 ते 2 महिन्यापर्यंत जरी हरभऱ्याला तुम्ही वाढवलो, पण त्यासाठी तुम्हाला अंतर ठेवणं जरुरी आहे. कारण समजा तुम्ही ट्रॅक्टरनं पेरलं आणि 2 महिन्याच्या आसपासपर्यंत जरी हरभऱ्याला वाढवण्यासाठी पाणी दिलं तर मग ते लई एकदम माजून गेल्यासारखं होते. <clears throat> तसं जर उत्पन्न घ्यायचं झालं तर हरभरा बेडवर करा, 4 फुटाचे बेड करा, त्याच्या दोन्ही साईडला टोकन मशीननं टोकन करा आणि कंटिन्यू त्याला म्हणजे लागल तसं लागल तसं तुम्ही 60 दिवसा 55 किंवा 60 दिवसापर्यंत जरी पाणी दिलो आणि तरी चालतंय. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाणी बंद करा. नंतर म्हणजे हे जे लोक 40 दिवसापर्यंतच बंद करा म्हणतात ना, आपण तसं नाही करायचं. आपण 15-20 दिवस अजून त्याला वाढू द्यायचं, पण हरभऱ्याला पसरायला जागा पाहिजे.
हरभऱ्याचा विषयच असा आहे की जेवढं पाणी देईल तेवढं वाढतो, तेवढ्या फांद्या जास्त फुटतात. आणि कुठल्याही शेती असो किंवा कोणतंही पीक असो, त्याच्यामध्ये नियमच आहे, जेवढ्या फांद्या जास्त तेवढं फळाची संख्या जास्त. ह्या कन्सेप्टवरच शेती करायची. आपण सव्वा महिन्यामध्येच म्हणजे फुलं लागायला चालू होते म्हणून आपण त्याच्या अगोदरच पाणी बंद करतो, मग ते हरभरं जास्तीत जास्त 3 महिन्याच्या मध्येच गुंडाळते. तुम्ही लक्ष करा कधी पण. हां, रान जरा चांगलं असेल तर मग थोडं धीर धरते, पण जरा समजा असं तसं जरी रान असलं, मध्यम किंवा हलकी जर जमीन असेल तर ते 3 महिन्यापर्यंतसुद्धा हरभरं जात नाही. तर त्यासाठी आपल्याला जोपर्यंत वाढ हरभऱ्याची झाली नाही असं वाटते तोपर्यंत हरभऱ्याला पाणी द्यायचं, त्याची ग्रोथ होऊ द्यायची आणि मगच त्याची फुलधारणा घ्यायची. ही गोष्ट मित्रांनो कधी पण लक्षात घ्या. हरभऱ्यामध्ये हाच कन्सेप्ट असते. तुम्ही असं समजायचं नाही की सव्वा महिन्यालाच फूल लागते, 40 दिवसालाच फूल लागते. हरभऱ्याला फूल 2 महिन्यानंतरसुद्धा लागते, काहीच अडचण नाही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.